श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हा हिंदू नवीन वर्षाचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी काही खास पारंपरिक उपाय आणि विधी केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी तसेच आपले आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. गुढीपाडव्याला करण्यासारखे काही अचूक ज्योतिष उपाय या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. हे उपाय तुम्हाला दैनंदिन जीवनातील समस्या, पैशाची अडचण, व्यवसाय, नोकरी, आजारपण, शिक्षण इत्यादी सर्वच अडचणींवर कामात पडतील. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला 30 मार्च 2025ला रविवारच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस गुढी उभारायची आहे. गुढी उभारल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. गुढी उभारताना ती आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा खिडकीपाशी देखील उभारू शकतो. पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला आपण गुढी असावी. गुढीवर रेशमी वस्त्र म्हणजेच साडीसारखं कापड किंवा तुम्ही नवीन कोरी साडी घेतली तरीही चालेल. आंब्याची पानं, साखरेची माळ, कडुलिंबाची डहाळी आणि हळदी कुंकू लावून आपल्याला गुढी सजवून घ्यायची असते. या दिवशी गुढीला गंध, फुलं, फळ, नैवेद्य अर्पण करून श्रीराम, भगवान विष्णू किंवा कुलदेवीची पूजा आपल्याला या निमित्ताने करायची असते. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन अवश्य करावं. ओम श्री रामाय नमः किंवा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री कुलदेवताभ्य नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभतं. नवीन वर्षाचा हा पहिलाच दिवस असल्यामुळे घरामध्ये साचलेली नकारात्मकता कायमस्वरूपी बाहेर घालवण्यासाठी आपण सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं आणि घराची तसेच घराबाहेरचा जो काही परिसर असतो तो स्वच्छ करून घ्यावा. जेवढी स्वच्छता आपल्याला या दिवशी सकाळी सकाळी करता येईल तेवढं आपल्यासाठी चांगलं राहील आणि घरातील सगळे सदस्य यामुळे गुण्यागोविंदाने आपल्या घरामध्ये राहत जातील. मुख्य दारावर रांगोळी काढून हळदी कुंकू, गंध, गंधाची पाने आपल्याला या दिवशी शिंपडायची आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी तूप, गूळ आणि कडुनिंबाची पानं खाणं अतिशय गुणकारी ठरेल. यामुळे काय होतं, आपलं आरोग्य वर्षभर चांगलं राहतं आणि आजार देखील दूर राहतात. हे मिश्रण बुद्धी तीव्र करणारं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं मानलं जातं.
आर्थिक वृद्धीसाठी काही उपाय. नवीन हिशोब आणि वही खातं तुम्ही गुढीपाडव्याला सुरू केलं तर तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच वाढ होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी तुम्ही नवीन पिशवीमध्ये म्हणजे एखादी छोटी पोटली घेऊ शकता किंवा एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एकतर तांदूळ किंवा गहू अखंड घ्यायचे आहेत तर तांदूळ घ्या, नाहीतर मग फक्त गहू घ्या. दोन्हीपैकी कोणीतरी एकच धान्य घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक एक रुपयाची 5 नाणी ठेवून तुम्हाला समजा तुम्ही कपडा घेतला असेल तर त्याचं गाठोडं बांधायचं, म्हणजे धान्यामध्ये गहू ठेवले, त्यामध्ये एक एक रुपयाची 5 नाणं ठेवली आणि हळदी कुंकू फूल वाहून पूजा केली आणि त्यानंतर त्याचं गाठोडं बांधायचं आणि ते तुमच्या तिजोरीत ठेवायचं. साधारण पुढचा गुढीपाडवा येईपर्यंत तुम्हाला ते गाठोडं किंवा पोटली तशीच राहू द्यायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्ही त्यातले तांदूळ वगैरे पक्ष्यांना टाकून देऊ शकता आणि ते एक एक रुपयाचे जे काही 5 नाणे असतात ते स्वच्छ धुवून पुन्हा पुढच्या गुढीपाडव्याला हाच उपाय करू शकता. पण आता धान्य म्हटलं की ते खराब होऊ शकतं किंवा त्याला कीड वगैरे लागून थोडंफार ते पोकळसुद्धा होऊ शकतं. तर आपलं मध्ये मध्ये समजा ते गाठोडं खोलून बघितलं, उघडून बघितलं आणि तुम्हाला जर तसं वाटलं की धान्य खराब होतंय तर अशा वेळेस ते धान्य तुम्ही बाहेर पक्ष्यांना वगैरे टाकून द्या किंवा मग कुणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी ते धान्य टाकून द्या. झाडाच्या मुळाशी टाकलं तरीही चालेल आणि तिथे फक्त तुम्ही नवीन धान्य ठेवून पुन्हा ते गाठोडं बांधून ठेवू शकता. तर अशा पद्धतीचा हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय असतो जो आपल्याला दर गुढीपाडव्याला करता येतो. आता यानंतरचा जो काही उपाय आहे तो आहे ग्रहदोष निवारण्यासाठी. गुढीपाडव्याच्या दिवशी हनुमान चालीसा, विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र पठण केल्यामुळे ग्रहदोष कमी होतात. या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीमधला एखादा अध्याय वाचला तरीही चालेल. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे म्हणजेच काय, एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये गूळ, तांदूळ, लाल फुलं, हळदी कुंकू एखादी वस्तू टाकून तुम्ही सूर्यदेवाकडे पाहत पाहत किंवा सूर्याच्या किरणाकडे पाहायचे, पडणाऱ्या पाण्याकडे पाहायचं आणि ओम गृणी सूर्याय नमः असा मंत्र स्त्रियांनी म्हणायचा आणि पुरुष मंडळी किंवा मुलांपैकी कोणी अर्घ्य देणार असेल तर ओम सूर्याय नमः असं म्हणत म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपलं वर्षभर आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत जातं. ज्यांना आत्मविश्वासाची कमी आहे त्यांनीसुद्धा या दिवशी सूर्य उपासना किंवा सूर्याला अर्घ्य देण्याचे काम अवश्य करावं. धार्मिक आणि मानसिक शांततेसाठी काही उपाय मी तुम्हाला सांगते. या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला अन्न, कपडे किंवा गूळ आणि काही धान्य दान करावं. तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ या वस्तू दान केल्या तरीही चालेल किंवा त्यापासून बनवलेले जे काही पदार्थ असतात ते दान केले तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार गुढीपाडव्याच्या संध्याकाळी घरामध्ये गूळ आणि तुपाचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते. तर गूळ आणि तुपाचा दिवा तुम्हाला दोन पद्धतीने बनवता येईल. त्यातली पहिली पद्धत म्हणजे एकतर तुम्ही गव्हाची कणिक मळताना त्या कणकेमध्ये थोडासा गूळ टाकू शकता. कणकेमध्ये मीठ नाही टाकायचं, फक्त गूळ टाकायचा आणि त्यापासून एक दिवा तयार करून घ्यायचा. तर गव्हाच्या पिठापासून तो दिवा तयार झाला की त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. शक्यतो गाईचं तूप टाका आणि गाईच्या तुपाऐवजी तुमच्याकडे दुसरं तूप असेल तर त्याच्यामध्ये मग तुम्हाला थोडीशी हळद देखील मिक्स करता येईल. या दिव्यामध्ये एकतर तुम्ही दुहेरी वात लावू शकता किंवा फुलवात लावू शकता आणि असा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या उंबऱ्याच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. दिशा फक्त दक्षिण दिशा ठेवायची नाही. वातीची दिशा फुलवात असेल तर ती वरतीच असते, त्यामुळे तिथे काही दिशेचा प्रश्न येत नाही. पण समजा तुम्ही दुहेरी वात लावली तर त्या दिव्याच्या वातीची दिशा दक्षिण दिशा न करता आपल्याला इतर कोणतीही दिशा आपण ठेवली तरीही चालेल. आता बघा, ज्यांना कणकेचा दिवा बनवायचा नाहीये तर त्यांनी पणतीचा दिवा लावला तरीही चालेल. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी काही खास उपाय केल्यामुळे वर्षभर आरोग्य, सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. सकाळी घरातील देवघर स्वच्छ करून घरामध्ये तुम्ही गंगाजल शिंपडू शकता किंवा तुमच्या मंगल कलशातील पाणी बदलायचं असेल तर त्या कलशामधलंच थोडंसं पाणी तुम्ही तुमच्या घरभर थोडं थोडं करून शिंपडू शकता, कारण ते पाणीसुद्धा पवित्रच असतं. तुळशी आणि विष्णूची पूजा केल्यामुळे घरामध्ये धन आणि सौख्य वाढते. या दिवशी भगवान श्रीराम, देवी लक्ष्मी, गणपती आणि कुलदेवीची पूजा केल्यामुळे वर्षभर संकट दूर राहतात. तर असा हा गुढीपाडव्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण एक मुहूर्त असतो. तुम्हाला काही नवीन गोष्टीची सुरुवात करायची असेल की आपल्या स्वतःचा एक छोटा मोठा का होईना काही व्यवसाय असावा, त्याचं भूमिपूजन आपण मग गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतो. तुम्हाला नवीन घर बांधायचं असेल तर त्या जागेचं सुद्धा भूमिपूजन तुम्हाला त्या दिवशी करता येईल. नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन तुम्हाला घरामध्ये एखादी वस्तू घ्यायची असेल तरी पण तुम्ही ती गुढीपाडव्याच्या दिवसात कधीही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हीच वेळ शुभ आहे किंवा हाच शुभ मुहूर्त आहे हे पाहण्याची अजिबात गरज नाहीये, कारण संपूर्ण दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असणारा मुहूर्त आहे, म्हणजे एकदम महान असा दिवस आहे. तर या दिवसाचा तुम्ही पुरेपूर वापर करून घेऊ शकता. महालक्ष्मीची कृपा आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरावर असावी असं प्रत्येक जणाला वाटतं, तेव्हा हा उपाय तुम्ही नक्की करा. घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमचं स्नान वगैरे होतं, तुम्ही रांगोळी काढता, त्यावेळेस गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे.
श्रीसूक्त आणि लक्ष्मी सूक्त या दिवशी पठण केल्यामुळे देखील आर्थिक वृद्धी होते. तुम्ही महालक्ष्मी अष्टक जे आहे ते सुद्धा म्हणू शकता. नवीन वर्षामध्ये धनप्राप्तीसाठी गुढीपाडव्याला पहिल्यांदा 11 किंवा 21 नाण्यांचे लक्ष्मीपूजन करून ते आपण तिजोरीत ठेवू शकतो. यामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा येण्याचा जो काही ओघ असतो किंवा लक्ष्मी प्राप्ती जी काय आहे ती येण्याचा ओघ भरपूर पटीने वाढतो. तेव्हा हा उपाय तुम्ही करा. 11 किंवा 21 नाणी म्हणजे 1-1 रुपयाची नाणी तुम्ही घेऊ शकता. शनिदोष निवारण्यासाठी काही उपाय. गुढीपाडव्याला गरजू लोकांना तेल, लोखंडी वस्तू किंवा काळे उडीद तुम्ही दान करू शकता. हनुमान चालिसा तसेच सुंदरकांड देखील तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या वास्तूचं ते प्रवेशद्वार असतं. तर मग या प्रवेशद्वारावर त्या दरवाजाच्या बरोबर मधोमध आपल्याला मागे पण आणि पुढे पण दरवाजाच्या दोन्ही बाजूंना हळदी आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणासुद्धा जरूर घाला, म्हणजे आपली पूजा पूर्ण होते. गुढीपाडव्याच्या दिवशी गायीची पूजा केल्याने आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी कापूर आणि लोभान जाळून आपल्या घरामध्ये आपण त्याचा धूप फिरवू शकतो. यामुळे तणावापासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घरामध्ये नेहमीच वाद आणि भांडण होत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी हा एक अचूक उपाय अवश्य करा. गुढीपाडव्याच्या दिवसभरात कधीही एकदा पाणी पिताना तुमच्या पिण्याच्या पानामध्ये एक एक तुळशीचं पान टाका आणि हे पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. तुळशीचं पान देखील चावून खाऊन घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा घरामध्ये वाद अजिबात होणार नाहीत, ते निवळत जातात. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा करून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केल्यामुळे कुटुंबामध्ये प्रेम वाढते. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्षभर भरभराट, यश आणि शांती आपल्याला मिळते. अर्थातच यामुळे आपलं संपूर्ण वर्ष अगदी सुखासमाधानाचं जातं. तर यापैकी तुमची जी कोणती समस्या आहेत ती समस्या ओळखून तुम्हाला मी वरील सांगितलेले काही उपाय करायचे आहेत. यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.